आता पुणे म्हटलं की किती सुसंस्कृत शहर असं मानलं जातं, परंतु या शहरात अलीकडे खूप भयानक घटना घडत आहेत. आता ही महिला अनेक पुरुषांना त्या दोन्ही बसच्या मधोमध न्यायची आणि त्याचबरोबर आगारामध्ये असं काय घडलं होतं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही महिला अशा प्रकारचं कृत्य करू शकते म्हणजे कंडक्टर महिला जी आहे ती आपल्या कामावर रुजू होती, परंतु ती अशा प्रकारचं कृत्य करू शकते असं कोणालाच वाटलं नव्हतं. संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला या घटनेने. ही जर घटना तुम्ही पाहिली तर तुम्हाला सुद्धा धक्काच बसेल. मग ही महिला त्या दोन्ही बसेसमध्ये काही पुरुषांना का घेऊन जात होती, त्याचबरोबर आगारामध्ये असा काय तिने प्रताप केला होता ते सुद्धा पुढे मग उघड झालेलं आहे. आता सध्या पुण्यातील परिस्थिती पाहिली तर अतिशय बेकार आणि संस्कृतीला लाज वाटेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. देशातील महत्त्वाचे शहर म्हणून पुण्याकडे अगोदर पाहिलं जायचं, मात्र सध्या पुणे म्हणजे गुन्हेगारी शहराकडे वाटचाल करत आहे. याला जामीनदार केवळ पुणेकर नाही तर जो लोंढा इतर ठिकाणाहून या ठिकाणी वाढत आहे, म्हणजे बाहेरचे लोक पुण्यात येत आहेत आणि तिथे लोकसंख्या वाढत आहे, त्याला कुठेतरी ते सुद्धा लोक जबाबदार आहेत. मग काही जी मोजकी लोकं आहेत ती पुण्याची संस्कृती बिघडत आहेत, ती बाहेरची लोकं आहेत, परंतु पुण्यामध्ये असा एकही दिवस नाही की त्या दिवशी गुन्हेगारी घटना घडलेली आहे. म्हणजे पुण्यामध्ये रोज गुन्हेगारी घटना घडत आहेत. आता पुण्यामध्ये अशी घटना घडलेली आहे की याची तुम्ही कधीच कल्पना केली नसेल. अशी घटना तुम्ही ऐकली तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. एक चांगल्या घरची महिला अशा प्रकारे करू शकते असा प्रश्न तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. महिला वर्गाने तरी लाज बाळगून नोकरी आणि घर सांभाळायला पाहिजे, पण पैशाच्या पुढे आपण काय करतो याचे भान त्यांना राहिले नाही तर काय होईल असा प्रश्न तुम्हाला पडेल. आणि मग असं धक्कादायक कृत्य घडलेलं आहे की तुम्हाला सुद्धा मोठा धक्का बसेल. आता बसमध्ये अलीकडे नोकरी मिळवणं सुद्धा सोपं राहिलेलं नाही. अनेक प्रकारचे तिथे मग कॉम्पिटिशन असतात आणि त्या कॉम्पिटिशनमधून त्यांना जावं लागतं, मग त्यांची निवड होते आणि मग सरकारी नोकरी म्हणून त्यांना तिथे रुजू व्हावं लागतं. मग या घटनेमध्ये असं काय घडलं की संपूर्ण अक्षरशः महाराष्ट्राला एक मोठा धक्काच बसला. पुणे शहरात राहणारी प्रियंका नोकरीच्या शोधात असताना सुरुवातीला तिने कंपनीत नोकरी केली. कंपनीत नोकरी करत असताना याचवेळी तिचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर पती तर तिला चांगला मिळाला, पण घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे तिला लग्न झाल्यानंतरही कंपनीत काम करावे लागले. काम करत असताना तिचा पतीही काम करत होता, पण पतीपेक्षा प्रियंकाला जास्त पगार होता, त्यामुळे घरात तिची दादागिरी चालू लागली. कंपनीच्या ठिकाणी जो काही पैसा मिळत होता तो पैसा तर तिला कमी पडू लागला.
काही काळात तिला श्रीमंताची ओढ लागली होती. पतीबरोबर लग्न केल्यानंतर आपला संसार सुखाचा आणि श्रीमंताचा होईल अशी तिला अपेक्षा होती, पण ती अपेक्षा काही पूर्ण झाली नाही. त्यामुळे तिने पैसा कमवण्यासाठी सौंदर्याचा वापर करायचे ठरवले. कंपनीत काम करत असताना तिने त्या ठिकाणी 2 नंबरचा पैसा कसा मिळेल याच्याकडे तिचं लक्ष होतं. मग त्या ठिकाणी त्या कंत्राटी स्वरूपाची ती नोकरी होती. कंपनीने काही लोकांना कमी केले, त्यामध्ये प्रियंकाचा देखील नंबर लागला. त्यामुळे एका बाजूने दुसरे इन्कम सुरू असताना पहिले इन्कम बंद झाले. आता अडचणी येऊ लागल्या. पती कामाला जात होता, पण त्याच्या पैशाने कधी श्रीमंत होणार असा काहीसा विचार प्रियंकाच्या मनात येत होता. कंपनीमध्ये प्रियंकाचा ज्यांच्याशी संबंध होता आता त्यांच्याशी संबंध ठेवणे कठीण झाले. कंपनीत असताना त्या ठिकाणी भेटी व्हायच्या, पण आता कंपनीत जाणे होत नसल्यामुळे तिला भेटणारेही कमी झाले. मग पुन्हा प्रियंका नोकरीच्या शोधात असताना तिला पुणे शहरातील PMTच्या पुणे स्टेशन आगारामध्ये काम असल्याचे कळाले. काम हे कंडक्टरचे होते, त्यामुळे प्रियंकाला हे कांड अयोग्य वाटले. त्या ठिकाणी पगार देखील चांगला मिळेल अशी तिला अपेक्षा होती. त्यामुळे प्रियंकाने त्या ठिकाणी मुलाखत दिली. मुलाखत दिल्यानंतर काही दिवसातच तिला त्या ठिकाणी नोकरी मिळाली. आता प्रियंका शहरातील प्रत्येक विभागामध्ये फिरू लागली. गाडीवर कंडक्टर असल्यामुळे तिचा अनेकांशी संपर्क येऊ लागला. ज्या कंपनीत काही लोकांचा संपर्क होता त्यापेक्षाही अनेक लोक आता तिला भेटू लागले आणि मग त्यानंतर तो धक्कादायक प्रकार घडायला सुरुवात झाली. ज्या कंपनीत काही लोकांचा संपर्क होता त्यापेक्षा अनेक लोक तिला भेटू लागले. शेवटी प्रियंका सुंदर असल्यामुळे तिच्याकडे आकर्षित होणारे चेहरे एकटक पाहू लागले. प्रियंकाला मात्र या सर्व गोष्टींचे हसू येऊ लागले. श्रीमंत होण्याचा मार्ग खूप जवळ आल्याचे तिला वाटू लागले. त्या पद्धतीने प्रियंकाने तिचे नखरे करायला सुरुवात केली. गोऱ्या महिलेला पाहून अनेकांच्या मनात तोल सुटण्यास सुरुवात झाली आणि त्यांच्याशी प्रियंकाचा संपर्क होऊ लागला. आता प्रश्न होता की गाडीवर नोकरी करावी की लोकांशी संपर्क ठेवावा? हे तर सर्वत्र सुरूच होते, मात्र यापेक्षा प्रियंकाला आगारातील कर्मचाऱ्यांबरोबर जवळीकता बरी वाटली, कारण जर नोकरी करताना अडचण आली तर कर्मचारी आपल्याला वाचवतील असे तिला वाटत होते. त्यामुळे तिने आगारातील एका कर्मचाऱ्यांशी संपर्क सुरू केला. त्याच्याशी लाडाने बोलणं, मोबाईलवर मेसेज करणं असे नखरे सुरू झाल्याने त्या कर्मचाऱ्याचे लक्षात आले की प्रियंकाला नक्की काय पाहिजे. त्याचप्रमाणे त्याने देखील प्रियंकाबरोबर जवळीकता साधायला सुरुवात केली. प्रियंकाला जे पाहिजे होतं ते तिच्या आयुष्यात तिला मिळाले. पहिल्या कर्मचाऱ्याला प्रियंकाने जाळ्यात ओढले आणि त्याच्याबरोबर मग संबंध ठेवायला सुरुवात केली.
महिला जर स्वतः आपल्या अंगावर येत असेल तर आपल्याला काय हरकत आहे असं म्हणून कर्मचाऱ्यांनी प्रियंकाबरोबर मग खुल्लम खुल्ला ते करायला सुरुवात केली. पण पुढे काय वाढवून ठेवलंय त्या कर्मचाऱ्याला माहीत नव्हते. आता प्रियंकाने त्या कर्मचाऱ्यासोबत तर संबंध सुरू ठेवले होते, पण त्यानंतर दुसरा एक कर्मचारी जाळ्यात ओढला, त्याच्याबरोबरही प्रियंकाने तसंच केलं. मग शेवटी असं काय घडलं या घटनेत तुम्हाला आता ते बघावंच लागेल. आता तिसऱ्या कर्मचाऱ्यासोबत सुद्धा प्रियंकाने तेच केलं, त्याला सुद्धा प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्यानंतर मग त्यांच्याकडे पैशाची मागणी करायला आता सुरुवात केली. तुमच्याबरोबर मी कसे संबंध केले होते, प्रस्थापित केले होते, त्यासाठी मग मी पोलीस स्टेशनमध्ये जाईल अशी धमकी प्रियंका देत होती. प्रियंकाने धमकी दिल्यामुळे आता सर्व कर्मचारी होते ते घाबरले होते. प्रियंका ही त्यांच्यावर प्रेम करते, पण पाठीमागे तिचा दुसराच इरादा होता. प्रियंकाने तिन्ही कर्मचाऱ्यांसोबत संबंध केले होते, त्यांचे फोटो काढले होते, त्यांची शूटिंग करून घेतली होती. त्यामुळे तिघेजण तिच्या आमिषाला बळी पडले होते. तिघांकडून तिने पैसे उकळायला सुरुवात केली. जेव्हा तिघेही एकमेकांच्या अडचणी सांगू लागले तेव्हा हे प्रकरण उघड झाले. तेव्हा तिघांनी विचार केला की प्रियंकाने तर आपल्याला जाळ्यात ओढले, तर आता ब्लॅकमेलसुद्धा करत आहे. तिच्या मागणीप्रमाणे तिला तर पैसे देता येणार नाहीत, त्यापेक्षा आपण तिघेही पोलीस ठाण्यात जाऊ आणि प्रियंका विरोधात तक्रार देऊ. तेव्हा तिघेही पोलीस ठाण्यात गेले आणि त्यानंतर आतापर्यंत जे काही घडलं त्याविषयी पोलिसांना सांगितले. त्यानुसार पोलिसांनी त्या प्रकरणात प्रियंकाला अटक केली आणि हनी ट्रॅपच्या माध्यमातून झालेल्या फसवणुकीच्या प्रकरणात भारतीय विद्यापीठात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रियंकाने श्रीमंतीसाठी जाळे तर विणले होते, पण ज्या ठिकाणी नोकरी करत होती त्याच ठिकाणी तिने तिचाही दुसराही धंदा सुरू केला. शेवटी तिच्या या कर्माची शिक्षा तिला मिळालीच. पोलिसांनी तिला अटक केली आणि पुणे आगारांनी तिला नोकरीवरून निलंबितसुद्धा केले. त्यामुळे अशा हनी ट्रॅपच्या केसेस आहेत ते भारतामध्ये प्रचंड वाढत आहेत. दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे. मग तो कोणताही व्यवसाय असू द्या, हनी ट्रॅपचं जे जाळं आहे तिथं विणलं जातं आणि अशा जाळ्यांमध्ये अनेक गरीब कर्मचारी असतात, व्यक्ती असतात, ते मग या जाळ्यामध्ये निश्चितच अडकत असतात. मग ही घटनासुद्धा अशीच घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.